नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कालच आपण 5 वाजता जे आहे तर ते लाईव्ह लेक्चर घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये खूप चांगला तुमचा असा प्रतिसाद आला. बाकीच्या लेक्चर्समध्ये आम्ही तुमची जी मागणी होती की डेली लेक्चर्स घेत जा, तर आपण डेली आता 5 वाजता हे लेक्चर घेणार आहोत. हे खास समाज कल्याण भरतीसाठी जे आहे तर ते असणार आहे. याच्यासाठी आपण काय केलेलं आहे मित्रांनो, याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण बाब, नुकताच झालेला महिला बालविकासचा पेपर, महिला व बालविकास, अंगणवाडी, हे संपूर्णतः TCS पॅटर्नने घेण्यात येतात. तर TCS pattern कशावर प्रश्न विचारतोय तर त्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तर ते आपण इथं पाहत असतो. सर्वप्रथम माझा आवाज एकदम क्लिअर येतोय, मी दिसतोय, हे एकदा कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या दर्जेदार प्रश्नांना सुरुवात करणार आहोत की जे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत जे आहेत तर ते नक्की बघायला मिळतील. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नांना. आता जे उमेदवार लाईव्ह असतील तर त्यांनी प्रश्न वाचल्या वाचल्या उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करत चला की काय उत्तर असू शकतं. कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्या. इथं चुकला चालेल, परंतु परीक्षेत चुकायला नाही पाहिजे, म्हणून तुम्ही इथं चुकलात तरी चालणार आहे. ठीक आहे, चला. PM Vidyalakshmi योजनेचा मुख्य उद्देश काय? बघा, योजनेवर प्रश्न विचारले जातात. नुकतीच योजना लॉन्च झालेली आहे PM Vidyalakshmi, तर या योजनेचा उद्देश काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही 1 2 3 4 अशा कमेंट करत चला. पूर्ण तुम्हाला काही टाईप करण्याची गरज नाही, पण जास्तीत जास्त उमेदवारांनी सहभाग घ्या याच्यात, की ज्याच्या माध्यमातून तुम्ही जर चुकलात तर तुम्हाला कळेल की मी थिंकिंगमध्ये कुठे चुकी करतो, आणि जर बरोबर आलं तर तुम्हाला कळेल की माझा व्यवस्थित पद्धतीने अभ्यास इथं झालेला आहे. तर आपल्याकडे उत्तर आलेलं आहे 2. हो, अत्यंत योग्य उत्तर आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत प्रदान करणे. याच्यामध्ये ज्या कुटुंबाचे उत्पन्न 8 लाखांपर्यंत आहे अशा कुटुंबांना 10 लाखांपर्यंतचं कर्ज हे 3% व्याज बिना तारणशिवाय जे आहे तर ते उपलब्ध करणे उच्च शिक्षणासाठी, अशा या योजनेचा जो आहे तर तो उद्देश आहे. पुढची आहे क्रीडा जगताशी आहे, चालू घडामोडीचा प्रश्न आहे हा. चीनमधील जिक्शान येथे झालेल्या वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये तनुश्री पांडे यांनी कोणते पदक जिंकलेले आहे? तर ते एक आहे. चला उत्तर द्या. लक्षात घ्या, इथं प्रश्न असाही बनू शकतो की वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिप ही कुठे झाली, तर चीनमध्ये झाली असा प्रश्न येऊ शकतो. जास्त स्पेसिफिक विचारायचं असेल तर चीनमधील जिनजांग प्रांतमध्ये जे आहे तर तो आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. चला, बघा, याचं जे उत्तर आहे ना तर तिला रौप्य म्हणजे सिल्वर पदक जे आहे तनुश्री पांडे यांनी इथं जे आहे तर ते पटकवलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. World intellectual property indicators WIPI अहवाल खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे प्रकाशित केला जातो? अहवालावर प्रश्न येतात की अहवाल कोणत्या संस्थेमार्फत प्रकाशित करण्यात येतो, तर असेही प्रश्न असतात आपल्या परीक्षेत. नक्की उत्तर द्या, 1, 2, 3, 4 यांच्यापैकी कोणतं उत्तर आहे तर ते तुम्ही देऊ शकता. तर नावातच इथं इंटेलेक्च्युअल आहे आणि इथं पण इंटेलेक्च्युअल आहे, तर हेच उत्तर आहे. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन WIPO यांच्या मार्फत हा जो अहवाल आहे तर हा प्रकाशित करण्यात येतो. पुढे, नुकतेच कोणत्या पॅरामिलिटरी दलाला पहिली महिला संपूर्ण बटालियन स्थापन करण्यास मान्यता मिळालेली? VIMP प्रश्न आहे हा, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. नुकतेच कोणत्या पॅरामिलिटरी दलाला पहिली संपूर्ण महिला बटालियन स्थापन करण्यासाठीची मान्यता मिळालेली आहे? तर उत्तर देऊ शकतात. चला, तर आपल्याकडे एक उत्तर आलेलं आहे 1 नंबरचं, तर बरोबर आहे याचं उत्तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF यांना जे आहे तर ती संपूर्ण महिला बटालियन स्थापन करण्याची जी आहे तर ती परमिशन इथं त्यांना भेटलेली आहे. पुढचं आहे खो खो वर्ल्ड कप 2025 चे आयोजन कोणता देश करणार आहे? कुठे याचं आयोजन जे आहे केलं जाणार आहे? खो खो वर्ल्ड कप खूप मोठी स्पर्धा आहे, त्याच्यावर हा प्रश्न येऊ शकतो. चला तर लवकर कमेंट बॉक्समध्ये 1 2 3 4 अशा पद्धतीने जे आहे तर ते उत्तर द्या. याचं जे उत्तर आहे तर ते आहे भारत. तर या भारतामध्येच हा खो खो वर्ल्ड कप जो आहे तर तो होणार आहे. 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान हा जो आहे तर तो झालेला आहे. नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये पहिल्यांदाच खो खो वर्ल्ड कपचे जे आहे तर ते आयोजन इथं करण्यात आलेलं होतं. भारतात आयोजन करण्यात आलेलं आहे नवी दिल्ली येथे. पुढचं आहे वर्ल्ड ट्रॅव्हल मार्केट WTM 2024 या कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? आता हा थोडा जास्त स्पेसिफिक आहे, तुम्हाला देश पण विचारला जाऊ शकतो, कोणत्या देशात याचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याच्यावर देखील प्रश्न येऊ शकतो, तर तुम्ही सांगू शकता. बघा याचं जे उत्तर आहे ना तर ते लंडन, इंग्लंड या देशाची राजधानी आहे. देश विचारलं तर इंग्लंड लक्षात ठेवा, शहर विचारलं तर लंडन लक्षात ठेवा. तर हा जो आहे नोव्हेंबर 5 ते 7 2024 दरम्यान जो आहे तर तो आयोजित करण्यात आलेला होता. तर हे सर्व आपण चालू घडामोडींचे प्रश्न पाहिले. बघा मित्रांनो, चालू घडामोडींचा अभ्यास कसा करावा?
कुठून करावा? तर याचं उत्तर आहे जानेवारी 2025 पासून. जानेवारी 2025 याच्या मागं तुम्हाला जायचं आहे. मागं बघा, मागं जायचं डिसेंबर 2024, नोव्हेंबर 2024, हे 3 महिने एकदम परफेक्ट करायचे पहिल्या शिफ्टच्या मुलांनी. ज्यांचा पहिला पेपर असतो ना त्यांनी ह्याच्यावर लक्ष द्या. ज्यांच्या नंतर 7 नंतर जे 10, 11, 12 म्हणजे 10, 11, 12 आहेत बघा, तर त्यांना नंतर हे असं खाली खाली जे क्वेश्चन्स आहेत चालू घडामोडीचे तर ते इथं नक्की विचारले जातील. जे कोणता पेपर 4ला आणि ज्यांचा 5 मार्चला आहे ना तर त्यांनी विशेष अशी काळजी घ्या की तुम्हाला शक्यतो प्रश्न जानेवारी, डिसेंबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यांवर जे आहे सगळ्यात जास्त प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला इथं बघायला मिळतील. हे चालू घडामोडींबाबत विशेष अशी तुम्ही काळजी घ्या. पुढचा चला आता इतिहासाचे काही प्रश्न पाहूया. इतिहासाचे ज्या घटकांवर TCS प्रश्न विचारतो तेच घटक आपण इन डिटेलमध्ये जे आहे तर ते घेणार आहोत. पहिला आहे आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा कोणतीही संस्था आली तर त्याचं विचारलं जातं कोणत्या वर्षी झाली आणि कोणी केली. हे जे दोन प्रश्न आहेत ना तर हे दोन प्रश्न सामाजिक आणि धार्मिक ज्या संघटना होत्या इतिहासातील शक्यतो महाराष्ट्रातील तर त्यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न असतो. चला आर्य महिला समाज, हो चालू घडामोडींवर पण आपण नक्कीच जास्तीत जास्त प्रश्न घेणार आहोत, परंतु आपला जो पॅटर्न आहे ना मित्रांनो तो मिक्स पॅटर्न मध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणून एका सेशनमध्ये आपण सगळे विषय जे आहेत तर ते कव्हर करत असतो. याचं उत्तर आहे 1882. 1882 मध्ये रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई आणि काशीताई कानिटकर यांनी आर्य महिला समाजाची स्थापना जी आहे तर ती केलेली होती. बघा कोणी कोणी, रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई आणि काशीताई कानिटकर या तिघांनी मिळून 1882 मध्ये जे आहे तर ते याची स्थापना इथे केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया, परमहंस सभेची स्थापना कोणी केलेली आहे? पुन्हा एक प्रश्न संस्थेवर प्रश्न आहे, कोणी केलेली आहे? 1, 2, 3, 4 याच्यामध्ये जे आहे तर ते तुम्ही तुमचं उत्तर देऊ शकता. याचं उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे तर त्या परमहंस सभेची स्थापना जी आहे तर ती केलेली आहे. लक्षात घ्या, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी 1848 मध्ये परमहंस सभेची जी आहे तर ती स्थापना इथं केलेली आहे. लक्षात घ्या, परमहंस सभेचे संस्थापक होते, 1848 मध्ये ही संस्था स्थापन करण्यात आली होती. बरोबर आहे, 2 उत्तर बरोबर आलेले खूप उमेदवारांचा. पुढचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा, महिला बाल विकासला तर याच्यावर लय प्रश्न विचारले आणि तुम्हाला देखील फिक्स ज्याच्यावर प्रश्न असतील ना फिक्स, याला फिक्स म्हणा, IMP पण नका म्हणू, हा डायरेक्ट फिक्स आहे, याच्यावर प्रश्न फिक्स येईलच. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली, प्रश्न येईल, कोठे झाली, त्याच्यानंतर कोणी केली, या 2-3 प्रश्न तुम्हाला हमखास जे आहेत तुमच्या समाज कल्याणमध्ये नक्की बघायला मिळतील की प्रार्थना समाजाची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली, कोणी केली, कोठे झाली, तर हे 3 प्रश्न हे तुमचे तोंडी पाठच जे आहेत तर ते असले पाहिजे.
1867. 31 मार्च 1867 मध्ये मुंबई येथे जे आहे तर ती याची स्थापना जी आहे तर ती झालेली आहे. ही स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर, आत्माराम पांडुरंग तर्खडकर या तर्खडकर बंधूंनी मुंबईत केलेले आणि मेन याचे अध्यक्ष कोण होते? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. मग हेच याचं उत्तर येईल की जर प्रश्न विचारला की कोणी स्थापन केली तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे तर ती स्थापना केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचं आहे, भारतामध्ये पहिली भारतीय मालकीची कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? कोठे सुरू करण्यात आली भारतीय मालकीची? नागपूर, मुंबई, कुर्ला, पुणे, अहमदाबाद. चला 1 2 3 4 काय असेल ते उत्तर देऊ शकतात. याचं उत्तर आहे मुंबई कुर्ला. मुंबई कुर्ला येथे लक्षात घ्या 11 जुलै 1851 रोजी नानाभाई कावसजी दावर यांनी मुंबई येथे भारतातील पहिली भारतीय मालकीची कापड गिरणी जी आहे तर ती सुरू केलेली होती. खूप सारे उमेदवार लेक्चर झाल्यानंतर विचारतात की ही पीपीटीची ही जी पीपीटी आहे ती कुठे मिळेल आम्हाला वाचण्यासाठी. तर लक्षात घ्या आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे याच नावाने Infinity Spardha Pariksha Academy, ज्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्सपेक्षा कमेंट बॉक्समध्ये इथं आपण पिन देखील केलेली आहे लाईव्ह चॅटमध्ये, जे नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये पाहतील त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ही लिंक बघायला मिळेल. त्या लिंकवर जायचं आणि त्या लिंकवरून तुम्ही चॅनल जॉईन करा आणि तिथं तुम्हाला आपली ही जी पीडीएफ आहे, आजच्या लेक्चरची जी पीडीएफ आहे तर ती बघायला मिळणार आहे. पुढचा आहे, भारतातील कामगार चळवळीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? कोणाला कामगार चळवळीचे जनक म्हणून जे आहे तर ते संबोधले जाते? त्याच्यावर प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे हा. तर याचं जे उत्तर आहे ना तर ते आहे 3, नारायण मेघाजी लोखंडे. हो बरोबर आलेले, नारायण मेघाजी लोखंडे आहे हे. नारायण मेघाजी लोखंडे यांना का म्हटलं जातं? कारण की भारतात कामगार चळवळीचे जनक त्यांनी म्हटलं जातं. त्यांनी भारतात पहिली कामगार संघटना जी आहे तर ती स्थापन इथं जी आहे तर ती केलेली होती. टेस्ट सिरीज सुरू करा. टेस्ट सिरीजच्या ऐवजीच आपण काय केलेलं की हे सेशन्स तुमचे फ्री ऑफ कॉस्ट जे आहेत तर ते आपण इथं लावलेले आहेत, यांच्याच माध्यमातून तुमची चांगली टेस्ट होईल. आणि टेस्टच्या ऐवजी आपण काय करणार आहोत की जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, या टेलिग्राम चॅनलवर आपण समाज कल्याण भरती स्पेशल असे काही क्विज जे आहेत तर ते अपलोड करणार आहोत, समाज भरती स्पेशल क्विज. तर त्याच्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, त्याच्या माध्यमातून हे जास्तीत जास्त प्रश्न टेलिग्रामला येणार आहे, युट्यूबच्या पोस्टमध्ये जे येतात तर ते सगळे प्रश्न तुम्ही तिथे सॉल्व्ह करू शकता. पुढचा प्रश्न घ्या, पंडिता रमाबाई यांनी शिक्षण क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी कोणत्या आयोगासमोर साक्ष दिली? कोणत्या आयोगासमोर साक्ष दिलेली होती त्यांनी?
याचं जे उत्तर आहे ते हंटर कमिशन. हंटर कमिशन हा शिक्षण संबंधी आयोग होता. याच्यासमोर महात्मा फुले यांनी पण साक्ष दिलेली होती. यांनी पण साक्ष जी आहे तर ती दिलेली होती. पंडिता रमाबाई यांनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक शाळेत तुम्ही स्त्री इन्स्पेक्टर जे आहे तर ते नक्की हे करा. 1883 मध्ये त्यांनी हंटर कमिशन पुढे साक्ष दिलेली होती. काही पॉलिटीचे आता काही प्रश्न सुरू होतील हिस्ट्री नंतर. चला, राज्यसभेतील 12 सदस्यांची नेमणूक कोणामार्फत केली जाते? 1, 2, 3, 4. चला लक्ष घ्या, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, राष्ट्रपती. तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती. असाही प्रश्न येऊ शकतो, राज्यसभेत किती सदस्यांची नेमणूक करता येते? तर ते आहे 12. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो, तर ती आहे 250 आणि या 200 पैकी 12 सदस्य हे नॉमिनेटेड स्वरूपाचे असतात. ओके, चला पुढचं, राज्य विधिमंडळाच्या रचनेशी संबंधित कोणतं कलम आहे? राज्य विधिमंडळाच्या संबंधित कोणतं कलम आहे? महिला बालविकासमध्ये कलमांवर फार प्रश्न विचारले होते आणि ते पण राज्य विधिमंडळाच्या संबंधितच प्रश्न इथे विचारलेले होते. आलं लक्षात? 168, 170, 172, 174. याचं उत्तर आहे 168. कलम 168 राज्य विधिमंडळाच्या रचनेसंदर्भातला आहे. मग त्याच्यानुसार राज्य विधिमंडळ हे एक सदनी असू शकतं की ज्याच्यामध्ये फक्त विधानसभा असते, आणि दुहेरी हाऊस असू शकतं की ज्याच्यात विधान परिषद पण आपल्याला बघायला मिळू शकते. पुढचं, हा ॲज it is प्रश्न आलेला होता महिला बाल विकासमध्ये, याच्यामध्ये थोडा आपण चेंजेस केलेला आहे. बघा, राज्यपाल राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचं व तहकूब करण्याचे अधिकार कोणत्या कलमानुसार आहेत? प्रश्न होता महिला बालविकासला की राज्याचे विधिमंडळ अधिवेशन बोलवण्याचा व तहकूब करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर त्याचं उत्तर होतं राज्यपाल. तर इथं आपण हा राज्यपाल इथंच घेतलेला आहे, फक्त त्याला कोणत्या कलमाद्वारे हा अधिकार असतो ते आपण इथं विचारलेलं आहे. कोणत्या कलमाद्वारे जे आहे तर ते आपण इथं विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे 174 कलम. तर 174 कलमानुसार राज्यपालांना राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा, तहकूब आणि विसर्जित करण्याचा जो आहे तर तो अधिकार प्राप्त होतो. चला, हा बरोबर, जे कोणीतरी उत्तर दिलेले आहे एक, ते विधान परिषद कोण कोणत्या राज्यात आहे, तर जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश. जम्मू काश्मीरमध्ये आता नाही आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, आंध्र प्रदेशमध्ये आहे. एवढ्याच राज्यात आपल्याला पाहायला मिळते. राज्यातील विधान परिषद स्थापन करणे किंवा रद्द करणे कोणत्या कलमांतर्गत येते? सेम प्रश्न MPSC मध्ये पण आलेला आहे, सरळ सेवेमध्ये पण खूप वेळा हा प्रश्न आलेला आहे, IMP प्रश्न आहे हा.
की कोणत्या कलमाद्वारे विधान परिषद स्थापन किंवा रद्द होऊ शकते? चला, याचं उत्तर आहे कलम 169. याच्या अंतर्गत कोणत्याही राज्यातील विधान परिषद रद्द करू शकते. याच्यासाठी संसदेची मान्यता जी आहे तर ते आवश्यक असते. संसद जेव्हा मान्यता देते त्याच्यानंतरच ते जे आहे तर ते अंमलात येत असतं. 1974च्या 31व्या घटना दुरुस्तीनुसार घटक राज्यांच्या लोकसभा सदस्यांची संख्या किती? थोडा अवघड प्रश्न आहे, उमेदवार इथं चुकू शकतात, खूप सारे उमेदवार चुकी करतील, ते म्हणतील की प्रश्न चुकीचा आहे किंवा काय आहे. थोडा अवघड टाईपचा प्रश्न आहे, पण हा प्रश्न तुम्हाला समजून घेणं इथं गरजेचं आहे. लक्षात घ्या, लोकसभेमध्ये मॅक्सिमम 552 सदस्य असू शकतात. आधी हे 2 सदस्य अँग्लो इंडियन असायचे, 530 हे राज्यांसाठी होते राज्य, उरलेले 20 हे केंद्रशासित प्रदेशांसाठी होते. लक्षात घ्या. पण जर 1974 मध्ये पाहिलं की सभासदांची संख्या ही 500 जे आहे तर ते 25 पर्यंत असू शकते, ही 525 असू शकते, परंतु 530 पर्यंत ही मर्यादा वाढवता येते. हे पण इथं तुम्हाला लक्षात ठेवणं इथं गरजेचं आहे. थोडं कन्फ्युजिंग आहे पण हे लक्षात ठेवा. सगळ्यात बेस्ट काय की 552 विचारलं जाईल की लोकसभेमध्ये एकूण सदस्य संख्या किती असू शकते मॅक्सिमम, ही काय आहे मॅक्सिमम आहे 552. पुढे खालीलपैकी कोणता अधिकार राज्यसभेच्या सभापतींना नाही? राज्यसभेचे सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती. तर खालीलपैकी कोणता अधिकार जो आहे तर तो उपराष्ट्रपतींना नसतो. तर ते तुम्हाला 1 2 3 4 अशा स्वरूपात जे आहे तर ते सांगायचं आहे. याचं उत्तर आहे सभागृहात मतदान करण्याचा. तो सभागृहात मतदान का करू शकत नाही? कारण की तो सभागृहाचा सदस्य नाही आहे. उपराष्ट्रपती हा पदसिद्ध राज्यसभेचा सभापती बनून जातो, तो अध्यक्ष बनून जातो. पण जर समजा समान मतं पडली, इथं पण 50 मतं पडली, इथंही 50 मतं पडली, तर मात्र तो त्यावेळी त्याचं निर्णायक मत जे आहे, डिसायसिव्ह जे मत, डिसिजनचं मत असतं, तर ते नक्की तो देऊ शकतो, अशी तरतूद आहे. पुढचं, लोकसभा उमेदवार होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती हवी? हा प्रश्न विचारला गेलेला आहे, असे देखील प्रश्न विचारले जातील. लक्षात घ्या, लोकसभा उमेदवार होण्यासाठी वयाची अट किती असू शकते? राज्यसभेचे उमेदवार होण्यासाठी वयाची अट आहे 30, राज्यपाल होण्यासाठी वयाची अट आहे 35, राष्ट्रपती होण्यासाठी वयाची अट आहे 35, नगरसेवक सरपंच, महापौर यांच्यासाठी 21 आहे फक्त. मग ही किती येणार आहे? तर ही जी आहे PDF, हो PDF मिळेल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे आहे तर ती PDF मिळेल. वयाची अट आहे बरोबर आहे 3, 25 वर्ष. वयाची अट किती येणार आहे? 25 वर्ष. पण त्याच्यामध्ये हे पण लक्षात ठेवा, 21 वयमध्ये नगरसेवक, सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका इथं 21 वर्षानंतर तुम्ही निवडणूक लढू शकतात. म्हणजे 21 वर्षाचा असताना एखादा व्यक्ती महापौर होऊ शकतो, 21 वर्षाचा एखादा व्यक्ती सरपंच होऊ शकतो, नगरसेवक होऊ शकतो, ग्रामपंचायत सदस्य देखील होऊ शकतो. ओके, कोणते शहर छोटा नागपूर पठारावर स्थित आहे? काही भूगोलाचे प्रश्न आहेत. छोटा नागपूर पठारावर कोणते शहर जे आहे तर ते वसलेलं आहे असा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे रांची. झारखंडची राजधानी आहे रांची, तर याचे हे शहर वसलेलं आहे. आणि इथं लोह खनिज, कोळसा, बॉक्साईट आणि अभ्रक याचे जे मुबलक जे साठे आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. भिलाई हे शहर छत्तीसगडमध्ये आहे, जे भिलाई इथं स्टील प्लांट पण आहे एक फेमस, तो ते आहे. आसनसोल हे पश्चिम बंगालमध्ये आहे, दामोदर नदी खोऱ्यामधले एक इंडस्ट्रियल शहर आहे. दुर्गापूर हे पश्चिम बंगालमधील दामोदर नदीच्या काठी वसलेले आहे आणि ते पण एक दुर्गापूर स्टील प्लांटसाठी जे आहे तर ते ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, झास्कर, लद्दाख, काराकोरम पर्वतरांगेचे स्थान डॅश डॅश हिमालयात आहे. कोणत्या हिमालयात झास्कर, लद्दाख आणि काराकोरम हे ज्या पर्वतरांगा ज्या आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. याचं उत्तर आहे काश्मीर हिमालयामध्ये हे आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, पुढचं, खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? पूर्व किनारपट्टी तुम्हाला माहिती आहे, हा भारताच्या नकाशात हा जो भाग आहे हा आहे पूर्व किनारा आणि हा आहे पश्चिम किनारपट्टी. पश्चिमेला आहे अरबी समुद्र, पूर्वेला आहे बंगालचा उपसागर, बंगालचा उपसागर. मग ज्या नद्या इकडे जातात त्यांना आपण म्हणतो पूर्ववाहिनी नद्या, ज्या नद्या इकडे जाऊन मिळतात त्यांना काय म्हणतो आपण? पश्चिम वाहिनी नद्या. मग भारताच्या कोणता किनारा पूर्व किनाऱ्याचा भाग आहे असं जे आहे तर ते तिथं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, कोकण किनारपट्टी कुठे आहे? कोकण किनारपट्टी पश्चिमेला आहे. दक्षिण किनारा नावाचा हा प्रदेशच नाही, म्हणून हे दोन ऑप्शन जे आहेत तर ते आपले इथं गेलेले आहेत. तर याचं जे योग्य उत्तर आहे तर ते कोरोमंडल ओडिसाकडे आहे. हे ओडिसाच्या भागात ते तिकडे बघायला मिळतं. बघा, कोकण किनारपट्टी महाराष्ट्र, गोवा इथं आपल्याला ही कोकण किनारपट्टी जी आहे तर ती पाहायला मिळते. पुढे मलाबार किनारपट्टी ही केरळ आणि कर्नाटका यांच्यामध्ये आपल्याला मलाबार पाहायला मिळतं. पुढे कोरोमंडल ही तामिळनाडू, आंध्र प्रदेश इथे आहे आणि ओडिसाची जी आहे ना तर ती सरकार असं जे आहे तर ते होतं.
पुढे आहे, कोकणातील उन्हाळ्यात पडणाऱ्या पावसाला काय म्हणतात? कोकणात उन्हाळ्यात जो पाऊस पडतो तर त्याला कोणत्या नावाने संबोधलं जातं? चला, याचं उत्तर आहे आंबेसरी. 2 नंबरचं आंबेसरी जे आहे तर ते तिथं संबोधलं जातं. आंबेसरी, मे महिन्यात जो पाऊस पडतो कोकणात तर त्याला आंबेसरी पाऊस म्हटलं जातं. हा आंबांच्या झाडांसाठी उपयुक्त असतो म्हणून त्याला आंबेसरी पाऊस आहे असं म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या हवामानावर सर्वाधिक प्रभाव कोणत्या भौगोलिक घटकाचा आहे? IMP प्रश्न आहे. ऑलरेडी महिला बाल विकास, आपले MPSC, इतर सर्व स्पर्धा परीक्षांना ऑलरेडी हा विचारलेला गेलेला आहे. तर याचं जे उत्तर आहे तर ते सह्याद्री पर्वताचा आपल्या याच्यावर इफेक्ट होतो, कारण की सह्याद्री पर्वतामुळे इथून जे नैऋत्य मोसमी वारे येतात तर ते अडवले जातात. कोकणात जास्त पाऊस पडतो, इथं नगरच्या काही भागात जे आहे तर तो पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो, तिथं कमी पाऊस पडतो. त्याच्यामुळे सह्याद्री पर्वताचा खूप मोठा रोल आहे महाराष्ट्राच्या हवामानावर, तर तो आपल्याला इथं दिसतो. आता हा जो प्रश्न आहे ना मित्रांनो, तर याचं उत्तर मी नाही देणार, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. लक्षात द्या, कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही जे सर्व कोणी नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये जो कोणी पाहत असेल तर त्यांनी याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, संतोष ट्रॉफी राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणत्या राज्याने जिंकलेले आहे? असाही प्रश्न आलेला आहे की संतोष ट्रॉफी ही कशाशी संबंधित आहे? संतोष ट्रॉफी, तर लक्षात घ्या ही फुटबॉलशी संबंधित आहे, ही फुटबॉलशी संबंधित खेळ आहे हा. कर्नाटक, पश्चिम बंगाल सर्व्हिसेस आणि गोवा. सर्व्हिसेस नावाची पण एक टीम असते. तुम्ही म्हणाल हे काय कोणतं राज्य आहे वगैरे असं नाही, तरी पण एक टीम असते, कर्नाटक, पश्चिम बंगाल, सर्व्हिसेस, गोवा. मी याच्यात काही सांगणार नाही कोणतं उत्तर बरोबर आहे. ज्याचं उत्तर बरोबर असेल, ज्यांचं उत्तर हे या तिघांपैकी, म्हणजे तुम्ही तिथं 1 2 3 4 नका लिहू, तिथं डायरेक्ट कर्नाटक, पश्चिम बंगाल, सर्व्हिसेस, गोवा याच फॉर्ममध्ये लिहा. ज्यांचं उत्तर बरोबर असेल नंतर त्यांच्या कमेंटला जे आहे हार्ट आणि थंब दिला जाईल, ज्याच्या माध्यमातून इतरांनाही देखील कळेल की याचं उत्तर काय आलेलं आहे. ओके, तर याचं उत्तर तुम्हाला जे आहे कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने ही सिरीज आपण कंटिन्यू ठेवावी का नाही ठेवावी, जर तुम्हाला आवडत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा जर तुम्हाला ही सिरीज उद्या देखील पाहिजे असेल तर पुन्हा तुम्ही येस म्हणून कमेंट करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे युट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. लेक्चरची जी PDF आहे तर ती तुम्हाला मिळणार आहे टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये जी आहे तर ती मिळून जाणार आहे. आणि जे कोणी उमेदवार कंबाईन 2025 ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण बॅच लॉन्च केलेली ऑनलाईन स्वरूपात, ऑफलाईन स्वरूपात तुम्हाला पुणेला बघायला मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही इथं जे दिलेले नंबर्स आहेत तर यांना कॉल करू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.